नमस्ते फ्रेंड्स, एम नागरगोजे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वामी समर्थ महाराज यांचे आमच्या घरापाशी असलेले जवळचे मंदिर. हे आपल्या सेकंड फ्लोअरला आपले घर आहे. आणि बघा, आयुष सायकल खेळतो, ते समोर जे दिसतंय ते प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये त्यांचे त्यांनी स्वतः स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर बनवून घेऊन व त्याची पूजा वगैरे करून मूर्तीच तिथं स्थापन केलेली. पाठीमागं जे दिसतंय रेड कलरचं तिथं बघा. तुम्हाला आता बघा मी घेऊन जात आहे स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे. बाहेर चप्पल वगैरे सोडण्यासाठी जागा आहे आणि आतमध्ये आल्यावर बघा तुम्हाला असं स्वामीचं प्रकट रूप दिसेल. स्वामी समर्थ महाराज यांचा दत्ताचा व त्यांचा एक फोटो मागं लावलेला आहे आणि त्याच्या खाली समोर मूर्ती ठेवलेली आहे. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बसवलेली त्यांना. अशा प्रकारे बघा स्वामी समर्थ महाराजांचे लाईव्ह दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि हे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे नरेगावमध्ये झील कॉलेज चौकात साईवडेवाल्यापासून लेफ्टला आले की पहिल्या गल्लीमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर आहे. बघा, प्रत्येक दिवशी स्वामी समर्थ महाराज तुम्हाला वेगवेगळ्या रूपामध्ये तिथं पाहायला भेटतील. आणि हे डेली असतं, स्वच्छता वगैरे एक नंबर आहे तिथं. आणि वरनं गॅलरीतनं आमच्या नाईटला आरती चालू व्हायच्या टायमिंगला असा काही व्ह्यू दिसतो. ज्यावेळेस आरती चालू व्हायची त्यावेळेस ते घंटा वगैरे वाजवून आरती सुरू करतात.
तुझा अवतार, त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जन हरी सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
मित्रांनो, आरती झालेली आहे बघा. दिवाळीच्या वेळेस असं काय स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर असं सजवलेलं होतं, लाइटिंग वगैरे वगैरे केलेली होती बघा. आकाशकंदील वगैरे लावलेले आहेत. आणि बघा स्वामी समर्थ महाराजांचे भव्य असे रूप तुम्हाला दिसेल. लक्ष्मीपूजनच्या दिवशीचे काही दृश्य आहेत. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा, लाईक करा.